नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी व अखंड हरिनाम तसेच सामुदायिक ज्ञानेश्वरी ग्रंथपारायण सोहळा सुरू होता. तर सोमवार दिनांक 26 रोजी संत मंडळी व भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्री कृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करण्यात आला व हबप पांडुरंग महाराज परभणी यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्मकथा कीर्तन निरूपणाने व श्रीकृष्ण नाम जयघोषात पुष्पवृष्टी करण्यात आली. महिलांनी पाळणा गायन केल्यानंतर सुंटवडा व घुगरी वाटप करण्यात आले. तर मंगळवार दिनांक 27 रोजी काकडा झाल्यानंतर 9 वाजता बोरसे महाराज पंढरपूर यांचे काल्याचे कीर्तन झाले. गोपाळकाला करण्यात आला. खिरापत प्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर सजवलेल्या पालखीत संत ज्ञानेश्वर फोटो प्रतिमा विराजमान करून नगर प्रदक्षिणा भव्य दिंडीला प्रारंभ करण्यात आला. हबप पांडुरंग महाराज यांच्या हस्ते फोटो प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर शंकर पाटील यांच्या हस्ते श्रीफळ देऊन दिंडीला चालना देण्यात आली. हरिनामाच्या गजरात दिंडी गळतगा मार्गे निघून दसरा चौक, वाल्मिक नगर, आंबेडकर चौक, रामनगर, गणपती मंदिर मार्गे बाजारपेठ, गुजरी कॉर्नर, चावडी चौक, बोरगल चौक, मगदूम गल्ली, श्री सिद्धेश्वर मंदिर ते जुना बसस्थानक मार्गे श्री विठ्ठल मंदिरात आल्यानंतर संतपद झाल्यानंतर हरिनामाच्या गजरात विना उतरून हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यानिमित्त बुधवार दिनांक 28 रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 7,000च्या वर भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. गुरुवार 29 रोजी TV star भारूड सम्राट हबप तानाजी महाराज कुंभार जायगाव यांचा भारूड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हरिनाम सप्ताहासाठी संत मंडळी, भाविक भक्तांचे व्यापारी वर्ग तसेच सप्ताह कमिटीचे सदस्य व युवकांचे सहकार्य महत्त्वपूर्ण ठरले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.